साधारण एक कुर्ली दिसली आहे, भावेशान दाखवला ना आणि भावेश म्हणता उचलती, छोटी आहे साधारण पण चालून जायत. कसा माहिती आहे मित्रांनो, जास्तच लांब आलात ना की छोटे पण कुर्ले मोठे दिसतात.
ते पण चालते थोडे.
डेंगू डेंगू अरे धरलेली हे बघ, डेंगू घडवला लगेच.
काय ब गंप्या घालवलंस मेल्या, एवढी पण इजी कुर्ली घालवलंस तू. मोठी आहे.
मस्त. हा
तिकडे एक चांगली कुर्ली भेटली आहे गंप्याला आणि ही बघा एक इथे पण आहे, एक मोठी आहे पण. इकडे एक मोठा खेकडा भेटलाय गंप्याला, हा बघा मस्तपैकी.
नर आहे.
नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नऊ वाजले साधारण रात्रीचे आणि आपण आलोय खेकडे पकडायला खाडीमध्ये. तर खेकडे खायचा मूड आला ना की मध्ये मध्ये कधीतरी खेकडे पकडायला येतो, कारण खेकडे पकडायला यायचं म्हणजे आपल्याला खूप लांब यावं लागतं रात्रीचं, आणि आत्ता थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे बाहेर पडनसा पण वाटत नाही. बाहेर पडनसा वाटता पण घरी जायचा वाटत नाही, असो विषय होता. आणि टाईड ॲक्च्युली चालू व्हायला पाहिजे होती, हाय टाईड, आणि आता लो टाईड चालू आहे, तर चालून जाईल तरी पण खेकडे सापडतील इकडे तिकडे, ते पकडूया. हो आमचो गंप्या आहे, गंप्यान हातात ग्लोव्ज घातला ना, खरा म्हणशाल तर एका हातात दोन ग्लोव्ज घालूक दिलेलं होतं, एका हातात दोन घाल, कुर्ली वाव नाही चावता, उलटो घाल आता तू गंप्या, उलटो उलटो, हा बरोबर बरोबर तसोच.
हा एकातच आवारतच आवारतच पडले. माहिती माहितीच माहितीच.
तर हे बघा, हे ग्लोव्ज आपण यूज करतो कुर्ले पकडायला. कसं माहिती आहे, ह्याला खालून कोटीन आहे, इकडे इकडून खेकडा चावला ना तर खूप लागतं, त्याच्यामुळे दोन्ही उलटे घालायचे, एक उलटा घातला तर एक सुलटा घालायचा. तर हा गंप्या आहे, टी शर्ट बिशर्ट काढून ठेवला आहे बॅगमध्ये, आणि भावेश थंडीच्या तयारीनं चालू आहे.
म्हणजे माका बॅटरी घेऊची असेल.
हां तू काय बॅटरी घेऊची आहे, खुश झालो बॅटरी बघून खुश झालो.
मी म्हटलं कोण उचलीत नाही रे.
<laughs> तर गंप्या कुर्ले पकडीत आणि भावेश आम्ही गंप्याक पकडू, भावेश पिशवी पकडीत.
आम्ही गंप्याक पकडू
अरे याच्या बोटातच ग्लोव्ह जात नाही डबल, मेल्या बोट गंप्या घातलंच काही आधी सांग.
की एकात दोन घातलं
आड झाला बोट.
नाही एक
सर घाल, मी तुका घालता नाही, तू घरी जा.
कुर्ले मी पकडीन, ग्लोव्ह जा फक्त देऊन. तर काय झालं मित्रांनो, गंप्याक काही ग्लोव्ह दोन्ही हातात गेलं नाही. साधारण एक कुर्ली दिसली आहे, भावेशान दाखवला ना आणि भावेश म्हणता उचलती, छोटी आहे साधारण पण चालून जायत. पहिलीच कुर्ली ना,
खया ती पाणी सगळं हलवून टाक ती बघ.
हाय ती हाय ती हाय हाय
ह्यो घालवणारा कमळ करूच्या आधी पकड.
पकडलं, शाब्बास. पहिलीच कुर्ली गंप्यान पकडला ना, छोटी आहे साधारण पण चालून जायत. कसा माहिती आहे मित्रांनो, जास्तच लांब आलात ना की छोटे पण कुर्ले मोठे दिसतात, होय ना, छोटे पण कुर्ले मोठे दिसतात.
ते पण चालते थोडे. हम्म वजन वाढला ना व मग काय वजन वाढला पाव किलो जास्त का.
वाढला ना पाव किलो भावेश. तर हा समोर दिसतोय काय प्रकार आहे बघा, ईल टाईप प्रकार असतो हा, खूपच लांब आहे. खातत बघ गंप्या की हो.
गंप्या धर, अरे ह्यो खाऊया रोशन खाय.
रोशन खाय.
मग घे तरी पिशवीत टाकून.
रोशनाक म्हटलं ना ही खाणारी हिला
तो बघ चाललो, तो स्वतःहून इलो होतो धरू. आज पहिल्यांदा धरलं असतंच वाव नाही लांब मासो.
कुर्ली. रेकॉर्ड ब्रेक मासो, रेकॉर्ड ब्रेक, चावलोच तो बेकार.
<laughs> एका जमला नाही वाघात.
आईला कुर्लीच दिसली नाही मित्रांनो अजून.
डेंगू बघ डेंगू.
काय ब गंप्या घालवलंस मेल्या, एवढी पण इजी कुर्ली घालवलंस तू.
अरे धरलेली हे बघ, डेंगू घळवला लगेच. ही खडपत नाही गेली.
गंप्याने एक पहिलीच कुर्ली घालवली आहे मोठी.
अरे नाही, हे बघ लोज बघ कसं आलो धरलं होतं
<laughs> ये भावेश एका सरळ दाखव. तर तिकडे कुर्ली दाखवली आहे भावेशने आणि ही झाली गायब इथली मोठी कुर्ली होती चांगली.
नाही, एवढीच होती.
धाम दाखव. तर ही बघा एक कुर्ली भेटली मोठी, तर ही भावेशने बघितलेली आणि मी बघितलेली, गंप्याने घालवली ती बघूया चल.
नाही धरली होती
तर हा बघा डेंगा फक्त भेटला एक. गंप्या होता कधी कधी
कधी
दाखव बघा.
कुर्ले जातात मधी मधी.
नाही.
हा पण बघ कसला होता खया.
तर जाऊ देत, एक खेकडा तर भेटलाय मोठा.
नाही धरली होती पटकन, धरली होती, घळवला लगेच हातात डेंगू.
गंप्या होता है कभी कभी ऐसा. दुसरे पकडूया, ती जाऊ दे रे, ती नेक्स्ट टाइमला भेटत.
आणखीन एक होती दुसरी याच्या बाद तिकडं.
इकडे एक मोठा खेकडा भेटलाय गंप्याला, हा बघा मस्तपैकी.
सरळ
नर आहे आणि
खेकडा आहे खेकडा,
सरळ टाकशे.
कारण घाबरणारो माणूस आमचो पिशवी घेऊन आहे.
वजन वाढता लगेच गमत्या अशी
तर इकडे आता ना आपण ह्याच्यातून फिरतोय कांजळातून.
घेतली.
तर खेकडे आज ना जे पण दिसतात ना ते जरा मोठे मोठे दिसत आहेत. तर भावेश असो बॅटरीने सुद्धा कुरले खय नाही खय, पण कुर्ले दिसतात आमका.
आणि उंच पाण्यात खेळ असे.
तर आजचा व्हिडिओ ना मोबाईलने शूट करतोय, कारण मोबाईलने ना क्लीन दिसणार एकदम. गोप्रो लो लाईटमध्ये परफॉर्म नाही करत खास असा खतरनाक.
गमत्या इथंच धरलेला कापार आम्ही.
भावेश खापार दाखव रे भावेश, गंप्याक मोठासा असा वाव नाही मोठा दाखव.
थांब गमत्या, ह्या बियात ना जाता इथं बाहेर, इथं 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 याच्या बाहेर कापारता.
नाही आला भावेश आज.
आज नाही मध्ये
तर इकडे बघूया या पुढे, इथे बघूया जरा, ये इथे एखादा भेटेल.
आता
हा भेटली इकडे कुर्ली एक, ही बघा मस्त. ते टाकून पिशवीत.
मोठी पुस्तकच नाही कसं
भावेश किती भेटले?
एक दोन तीन चार पाच सहा भेटले.
तीन चार पाच सहा भेटले म्हणता भावेश, म्हणजे कुर्ले भेटतील आज साधारण वाटतंय अंदाजाने. म्हणजे आतापर्यंत जेवढे कुर्ले दिसले ना त्याच्या अंदाजाने वाटतंय खेकडे भेटतील आज. आणि हे बघा असं समोर कोण चाललं ना आणि तुम्ही मागून जात असाल तर पाणी असं गढूळ होतं आणि मग त्याच्यातले दगड वगैरे दिसत नाही पाण्यातले.
आणि मग
पण मित्रांनो ना खाऱ्या पाण्यातून असं फिरायला काय वाटत नाही, थंडीतून असू दे की केव्हा पण असू दे. आपलं गोडं पाणी आहे ना ते खूप गार असतं एकदम, कांदळवन आहे हे सगळं. तर ह्याच्यातून खेकडे असतात बरेच इकडे तिकडे, तेच आपण शोधायची. कसा वाटता जंगलात येऊन भावेश रात्रीचा?
दोघा दोघा तिघांनी बरा वाटतं, एकट्याच्या कामाचा नाही.
एकट्या कामाचा नाही, घाबरून मरू ना.
हा दोघा तिघांनी म्हणून या ठीक आहे, एकट्याची लायकी नाही.
इकडे एक भावेशला दिसली आहे, दाखव केवढी आहे ती. आहे साधारण. तर एक खेकडा सापडलाय परत एकदा. हां हां हाय हाय मित्रांनो, मोठा खेकडा आहे. भावेशा कुर्ले दिसतात आता. डेंगू घडवला ए
ह्यो चावता आणि वाट लावता डेंग्याची.
यो डेंग फुकट घालवणार आहे का? डेंग कमी आहे भावेश,
ह्यो भरीव चावता आणि फोक ठेवता असा झालेला. मला फोक चाव.
<laughs> एका डेंग कमी देऊया. पकड पकड.
ही बघ बघ बघ
म्हणजे कुर्ले हत आज फक्त गंप्याक पकडूक येत नाही हत.
ही बघ.
गंप्या घालवता, पकडता कमी नाही घालवता जास्त आज.
सांग ना तुला फिरून येतोय माकवटा ह्या डबक्यात असते नाही तर माझी
मोठी आहे दाखव गंप्या. हा तेवढाच भेटलाय खेकडा परत एकदा. हा बघा.
नाही, ही सरळ भेटली होती मस्तपैकी एका हातात.
हम्म भावेश पिशवेत टाक.
पाय उपटत नाही
माकावटा हळूहळू कंबरवाने
हा इकडे गंप्याने पकडलाय मोठा कुर्ला. तर चांगल्या साईजचा खेकडा भेटलाय इथे आल्या आल्याच पायाखाली.
ही पण एक साधारण
ती अरे एका जमत नाही भावेश, तू ग्लोव्ह घालतस काय?
याल आधी.
वरना अजून आम्ही असा म्हटलेलं की गंप्याची पावर अजून जाता. पकडला ना. आणि भावेश तो टाकीत ना पिशवी त्या बघ खरोखर कुर्ली टाकता काय
म्हणून मी लक्ष ठेवते रे, माझा विश्वास नसता कोणावर.
<laughs> ताच होय ना. शाबास. म्हणजे कुर्ले ना मित्रांनो पटापट भेटतच आज, पण नंतर परत पुढं पुढं भेटतील का माहीत नाही. हा बघा एक मोठा खेकडा काढलाय गंप्याने परत एकदा. याचे कुर्ले चावतच मित्रांनो, वावत नाही आज. नशीब ग्लोव्ह दिलेलो आहे का नाही ह्याना भावेश हात फाडला नसतं सगळं.
गेलो असतो टाकतो ना आज.
<laughs>
बघूया.
अच्छा साईज आहे.
बरोबर.
आणि जेवढे अच्छा अच्छा साईजचे भेटी ना कुर्ले तेवढं भावेश खुश होईत.
मग हे नाही रे बांधकाम किती काय केलं असतं
मग थोडं म्हणजे मोठ्या पाण्यातच बघ.
हे फक्त टाकलंच ना कोणी पिशवी.
ही बघ केवढी, ही बघा एक इथे मस्तपैकी मोठी आहे कुर्ली, चांगल्या साईजची
हे बाबा
माका वाटतं बारीक पाण्यात कुर्ले होत मस्त.
मोठी आहे.
हा
तिकडे एक चांगली कुर्ली भेटली गंप्याला. आणि ही बघा एक इथे पण आहे, एक मोठी आहे ही पण. ही बघा मस्त, ही बघा ही पण मोठी आहे.
मग पिल्लावाल्याच काय
आणि मेल खेकडा नाही आहे, फिमेल खेकडा आहे.
इकडे बघ वरती, ती बघ ती बघ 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 बघ
ही बघ एक, ही बघ एक, ही बघ एक अजून ती एक भेटली चांगली. ही बघा एक, ही एक आहे मस्त इथे.
जागा चांगल्या ना.
हा
हे भूताचो चालू
भावेश खरोखर कुर्ले जमतात ना पिशवेत?
दाखव दाखव.
तात बघतोय
हा
चेक करीत राव कवी.
वजन वजन चेक कर भावेश.
पिशवी फाटली पडतच नाही ना.
इकडे एक सापडलाय खेकडा.
काय
आणि जसे जसे कुर्ले भेटतील ना मित्रांनो तसो तसो गंप्या ट्रेन होत चांगलो.
घेतली गंप्या.
चावली तरी सोडू नको.
पाळात गेली रांड्याची.
हां ही बघा भेटली मस्त. अजून एक दाखवली ही बघा इथे पण एक चांगली साधारण पिशवी मॅन.
धर धर
गंप्या आओ इधर, इसमें टाक के जाओ.
हम्म भावे
हम्म आता बाहेर टाकलं असतं.
दाखव.
एक टाकलं असतं डेंगो
एका घे ती बाई, ते ते ती ती कुठली आहे? उचलला ना गंप्या दुसरी पण. चला पुढे बघूया आता. तर इकडे एक मोठा खेकडा आहे बघा, पळतो बघा गंप्या, सोडू नको. आज साईजच चांगली भेटताय भावेश.
वर आज काहीतरी हाय.
गंप्याने इकडे मासा पकडला, काचकू पकडलाय. सोडून दे बघूया, हळूच सोडून दे हळूच. हा बघा
गेल.
गेला गेला गेला. तर ऑलरेडी गंप्याने दोन पकडल्यात. आणि ही बघा इथे एक मोठी कुर्ली आहे, ही बघा मस्त आहे. टाक, भेटले की लगेच तीन चार भेटतात, आणि नसला की जो <laughs> पॅसेज अक्को खाली जाता.
होय, अरे नसला की बाबा काय.
तर सापडले ना की लगेच तीन चार सापडतात पटापट. इथे ही बघ, इथे आहे एक गंप्या पकडी लगेच. हाय साधारण आहे की तरी उचलते काय नाही. तर इकडे एक मोठी कुर्ली भेटली आहे मस्तपैकी, बिग साईज. हां शाबास, चांगली साईज आहे, खतरनाक फिमेल खेकडा आहे.
दोन अडीच किलो सारखे, दोन अडीच किलो सारखेच बोललो ह्यो.
होय, हा बघ म्हणता कसला आहे. तर मित्रांनो अर्ध फिरलो आपण आणि अर्ध फिरायचं बाकी आहे. तर खेकडे ना एक नंबर सापडलेत अर्ध्या पॅसेजलाच, मोठ्या मोठ्या साईजचे सापडले साधारण. म्हणजे नाही तर आपण येतो ना तर स्मॉल साईज सापडते रेग्युलरवाली अशी मीडियम. तर आज साधारण बऱ्यापैकी कुर्ले भेटतातच. तर अजून अर्धा पॅसेज फिरायचा आहे, तर तो फिरूया सगळा. आणि अजून पाच सहा भेटले खेकडे साधारण तरी पण बस होते ना भावेश, चांगल्या साईजचे.
मग चिक्का. अरे ह्या उचलत नाही.
भावेश म्हणतो पिशवी उचलत नाही, काय सांगणार भावेशाक. आणि घरी गेल्यावर कुर्ले कमी पडतील तेव्हा कळत भावेशाक.
नाही जास्त काय आपण नाही, एक वाट्याचं एक वाटा आपल्या जास्तच झालो ह्यो, चौघांचं झालो ह्यो.
ठीक जाण. होय. तर बघूया घरी गेल्यावरती दाखवेनच किती कुर्ल्या भेटतात. अजून थोड्या वेळाने फिरूया इकडे, जरा बसतो पाच मिनटं आणि फिरूया थोडं पुढे, बघूया किती पुढे भेटतात कुर्ल्या. विश्रांतीनंतरचा पहिला खेकडा.
नागपूर पिशवी भाव्याचा.
आणि आता ना मित्रांनो इकडे ह्या पॅसेजला खूप चिखल असतो, एकदम सावकाश जायला लागेल, चिखलातून जायला खूप कंटाळा येतो. हा बघा इकडे एक मोठा खेकडा आहे मस्तपैकी, शाबास.
ही बाप हा बघ.
टाक पिशवीत, चिखल बिकल लावून घेतला ना गंप्यान कुर्ले पकडायला ना.
हा भाव्या.
हा तू टाकीत राह, वजा वाढवीत राहू.
ए ही बघ, ही बघ, ही बघ.
ही बाई मस्त आहे, शाबास गंप्या.
हा का प्या
पूर्ण दिसल्यावर घे आता. ही बघ दिसली.
किती उतारले का?
बिळात ना कुर्ले आज बघतोय.
लगेच टाक, पाणी लवकर ते लवकर.
ही बाई बघ गंप्या, एकदा दिसली की तीन चार भेटतातच कुर्ले.
अरे दिसले की दिसत. ही बघ गमप्या, गमप्या लवकर, नाही तर पाणी खाता काय.
ती बघ मग,
ही बघ पळता गमप्या.
शाबास, लगेच चार भेटले ना, नाही तर काय भेटला नव्हता मागून.
हम्म दिसले की नाही दिसत.
हा बघा इकडे खेकडा भेटलाय मोठा. गंप्या चावला जो गंप्याच्या एक तरी हाय, दाखव कसला आहे ता.
हा बघ.
मस्त आहे, मोठी आहे, शाबास.
आता बघ भाव्या,
टाक भावेश, चार पाच भेटतात का पटकन लगेच, एक भेटल्या.
इकडे बघ, इकडे बघ ते इथं.
ही बघ बघ केवढी बिना डेंग्याची आहे, मस्तच आहे मोठी. दाखव गंप्या, बिना डेंग्याचा कुर्ला भेटला मित्रांनो मोठा. हा बघा कसला,
फिरवू हवा.
हा बघा बऱ्याच वेळान भावेशान कुर्ला दाखवला ना मोठा मेल खेकडा आहे. टाक भावेश पिशवीत टाक, याच्यावर ना आमका कळला भावेश तुका पण कुर्ले दिसतातच अजून पण. इकडे एक मोठा खेकडा आहे. तर इथे ना मगाशी जाताना चार खेकडे सापडले. इथे कालवाचे कपडे आहेत ना ताजे, तर त्याला खेकडे आलेले.
गप्या लवकर टाइम घालू नको, नाही ताजा आहे.
आणि पुढे काय तिथे एक अजून. तर कालवं फोडलेले आहेत ना त्याच्यामुळे त्याच्या वासाने खेकडे आलेले. मगाशी चार भेटले आणि म्हणजे हे दोन सहा भेटले एकाच जागेवरती कुर्ले.
इकडे
इकडे दोन खेकडे भेटले मोठे मस्तपैकी. एंडिंग एंडिंगला पण कुर्ले भेटतातच. शबास. हो घाबरलो माणूस आमचो आजा.
अरे बाबा
गंप्या कुर्ले पुरे नाही वयतच अजून, इकडे येच म्हणता.
तू ह्याच्यातलाच ना धर चिखला सुक्यात सुक्यातच धर यार.
जास्त पाण्यात ना जाऊ नको. हो काही पण घुसता कांजळात ना मित्रांनो. हो बघा
गांडीच्या वाट वरती राहिली. हे तर मेला चलून फायदो काय माका सांग. ह्या असा पाय फाकते ह्याच्यात ना गांडीच्या ह्याच्यात ना पाय
म्हारय हा बघा, हा इथे म्हारय आहे. होय हा बघा म्हारय होता पण फुटला लगेचच. मला वाटलं चांगला नाही पण चांगला होता म्हारय, फुटला, छोटा होता. जो गंप्याने पहिला खेकडा सोडला होता ना तो परत पकडला या त्याच जाग्यावरती. वाट बघत होता वाटतं तो ना.
होय ते का माहिती आहे येणार.
हा बघा तर मोठा खेकडा होता हा बघा. तर डेंगा ना शोधायला आली होती बाहेर मला वाटतं ती परत, तर भेटली. गप्प्या आता मी तुका काय म्हणणार नाही, तू कुर्ली परत पकडलंस घालवलेली.
अजिबात बोलू नको.
होय
येती बाई ती एका डेंग्याची तिकडनं हात घाल लगेच.
आधी बीड ह्या कर.
हां पकडला पकडला पकडला, मस्त आहे, चांगली साईज आहे ना. एक डेंगो नाही भावेश, कमी झालो एक डेंगो. इकडे ना डबल कुर्ली भेटले एकाच जागेवरती, डबल कुर्ली म्हणजे कपल भेटलाय, कपल.
चप्पल आणू नको कपलच्या ऐवजी.
होय <laughs> दोन्ही भेटल्या ना. ह्या बघा दोन्ही भेटल्या मस्तपैकी.
हम्म तसंच जाऊ दे चप्पल.
टाक शाबास.
मी बघ धोकावानी बघ कुर्ली कुर्ली तरी पण म्हणतो.
भावेश ना कसो रडता पिशवी घेऊ, पण आत बघतला ना, पण आत बघतला पिशवी खोलून कुर्ले बघतला की खुश होताय.
अरे
मित्रांनो फायनली आपले खेकडे पकडून झालेत आणि खूप दिवसानंतर जबरदस्त असे खेकडे भेटलेत, म्हणजे मनाला समाधान वाटेल असे खेकडे भेटलेत आज. तर आता आम्ही चाललोय घरी, तर घरी जाऊन तुम्हाला खेकडे दाखवतो कसले भारी भारी खेकडे भेटलेत. कंप्या इकडे जरा धुताय खेकडे पाणी टाकून, चिखलच त्याच्यात सगळं.
गंप्या बस झाले, नाही तर सोडशी आणि पकडूक लागती सगळे. तर जाता जाता भावेशाचा थोडंसं इंटरव्ह्यू घेऊया.
कसलो रे हं?
भावेश, कसा वाटला जास्त कुर्ले भेटलेत आज?
तो बरा वाटला रे, पण होतो त्रास इलो माका.
<laughs> उचो तरास आलो. रे बघा इकडे घरी आलो आणि भावेश म्हणतो लई वजना लई वजना. साडेसहा किलो, हां साडेसहा किलो झाले, साडेसहा किलो कुर्ले पकडलेलो भावेश आपण. व त्याच्यात
नाही हे तुका माहिती तळ्याला जाऊन बघ.
हे बघा कसले खेकडे आणलेत, सगळे मोठे मोठे आहेत, एकदम भारी भारी आहेत. बरेच खेकडे मोठे भेटलेत आज, जबरदस्त माल भेटलाय. बिना डेंग्याचा, हा डेंग्याचा, हा एका डेंग्याचा, हा दोन डेंग्याचा,
अरे असे भरपूर बरेच
तीन ना.
हम्म तीन डेंग्याचा नाही भावेश. तर मस्त साईज आहे सगळी, भारी भारी साईज आहे.
सगळीच भारी भेटली.
तर मित्रांनो आता बरेच वाजलेत, जेवायचे वगैरे पण बाकी आहे. तर खेकडे वगैरे सगळे कुटले आणि फ्रीजमध्ये ठेवून दिले, कारण कसं माहिती आहे आपण खेकडे असे पिशवीत ठेवतो ना सगळे पकडताना, त्याच्यामुळे ते चावतात एकमेकांना आणि त्याच्यातले काही खेकडे असे मारतात पण आणि डेंग्या वगैरे घालतात. सो असे ठेवून दिले ना आपण तर खराब होतात, त्याच्यामुळे मग कुटून ठेवावे लागतात फ्रीजमध्ये. तर बराच वेळ त्याच्यात निघून गेला, साधारण तास. तर खूपच मजा आली आज खेकडे पकडायला, खूप दिवसानंतर असे खेकडे भेटले. तर आत्ता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.